सिंधुदुर्ग जिल्ह्यात वंध्यत्व उपचारासाठी तसेच अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी गुरुकृपा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे याल्स फर्टिलिटी व IVF test tube baby centre सुरू होत आहे. या सेंटरचे उद्घाटन दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग व बंदर विकास मंत्री तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते होणार आहे. या सेंटरसोबतच लेझर होलोप्रॉक्टोलॉजी या नवीन शस्त्रक्रिया प्रणालीचेही उद्घाटन होणार आहे. याबाबत गुरुकृपा हॉस्पिटल येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यात डॉक्टर प्रवीण बिरमोळे आणि डॉक्टर शमिता बिरमोळे यांनी माहिती दिली.
नमस्ते. इथे आपण 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन पण आहे आणि त्या दिवशी आमचा आराध्य दैवत श्रीकृष्ण त्यांची जयंतीसुद्धा आहे. तर त्याच्या निमित्ताने आमचा एक जो प्रोजेक्ट आहे यार्ड्स IVF centre, test tube baby centre, तर ज्याच्यामध्ये ज्यांना मुलं व्हायला उशीर होतो आहे किंवा अडचणी येत आहेत, तर त्यांच्यासाठी हे सेंटर आपल्या ग्रामीण भागामध्ये कोकणासारख्या मेनली जो आपल्या परवडेल अशा स्वरूपामध्ये त्याची प्रोजेक्टचे निर्माण झाले आणि त्याची सेवा देण्याचा आमचा प्रयत्न राहणार राहणार आहे. आणि त्याचं उद्घाटन दिनांक 15 ऑगस्ट रोजी 4, 4:30 वाजता माननीय मंत्रीजी नितेशजी राणे, आपले खासदार नारायणराव राणे सर, आता ह्यांच्या हस्ते होणार आहेत. आणि त्याच्या वेळेला प्रमुख उपस्थिती म्हणून आपले कलेक्टर साहेब अनिल पाटील सर, आपले मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर सर, अप्पर जिल्हाधिकारी माननीय शुभांगी साठे मॅडम, तालुका मेडिकल ऑफिसर पूजा काळगे आणि आमचे गावचे सरपंच संदीप मेस्त्री यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. आणि त्यावेळेला आपण सर्वांनी उपस्थित राहा आणि आपला कृपा आशीर्वाद राहू दे अशी आम्ही सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
आपण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर म्हणजे IVF, in vitro फर्टिलायझेशनचं सेंटर जे सुरू करतो आणि त्याचबरोबर लेझर ही नवीन एक शस्त्रक्रियेची प्रणाली आहे. लेझर कोलोप्रॉक्टॉलॉजी म्हणजे पाईल्स, फिशर किंवा फिस्टुला किंवा व्हेरिकोज व्हेन्स, पायलोनायडल सायनस अशामध्ये लेझरने आता शस्त्रक्रिया आपण करू शकणार इकडे. त्याचे फायदे असे राहतील, त्याच्यामध्ये जास्त पेन होत नाही. म्हणजे बेसिकली या सर्जरीचा दुष्परिणाम एक होता की ऑपरेशननंतर पेशंटला प्रचंड प्रमाणात दुखत असतं, त्यामुळे बरीच ॲनाल्जेसिक म्हणजे दुखीची औषधं, इंजेक्शन द्यावी लागतात, तर ती कमी प्रमाणात लागतील, पेशंट लवकर घरी जाऊ शकेल किंवा त्याच्यानंतर होणाऱ्या ड्रेसिंगना सुद्धा खूप दुखतं, तर ह्या केसमध्ये जास्त ड्रेसिंगची आवश्यकता नाही लागत.
फक्त मी मगाशी म्हटल्याप्रमाणे थोडीशी कॉस्ट वाढणार आहे, कारण लेझर ही मशीनच कॉस्टली आहे, त्याची 15 लाख रुपये मशीनची कॉस्ट आहे आणि प्रत्येक लेझर फायबर असतो, त्या फायबरची एका लेझर फायबरची कॉस्टसुद्धा 20,000 रुपये आहे. त्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे लेटेस्ट टेक्नॉलॉजी जी जशी येते पण त्याबरोबर कॉस्ट पण येते, पण ती तेवढीच वर्थ असते. म्हणजे तेवढी ज्यांना परवडणार आहे त्यांनी घ्यायला हरकत नाही, कारण तेवढेच त्याचे फायदे असतात. ही जी टेक्नॉलॉजी आहे ही म्हणजे आम्ही म्हटल्याप्रमाणे रुरल भागात, ग्रामीण भागात पण अवेलेबल व्हावी या उद्देशानेच आम्ही ते आणतो इकडे. त्याचा तो उद्देश आहे केवळ, म्हणजे ते आमचं प्रिन्सिपल होतं गावी येऊन प्रॅक्टिस करायचं.
त्याच्या ओव्हरऑल एक सुप्रीम पॉवर आहे आणि जी गीतेमध्ये मेन्शन केलेली आहे आणि तिला सुप्रीम पॉवरला आपण योग ईश्वर असं ते नाव आहे, योगेश्वर. तर वाय हा त्याच्यातून आलाय. ए म्हणजे आपण अहिल्याबाई होळकर आणि आंबेडकर सर की ज्यांनी आपल्याला घटना दिली आणि ती प्रत्येक नागरिकाला महत्त्वाची आहे, तर ए हा त्याच्यातून आलाय. एल म्हणजे आपल्याला लक्ष्मीबाई म्हणजे झाशीची राणी आणि ती आमचं म्हणजे आम्हा स्त्रियांना खास करून ते खूपच वेगळ्या प्रतीचं काम आहे आणि त्याची उंची खूपच मोठी आहे. जे म्हणजे जिजाबाई, शिवाजी महाराज म्हणजे आई, ॲक्च्युली आपल्याला माहिती आहे की आमचं ते दैवतच आहे जिजाबाई आणि ज्योतिबा फुले. आणि सावित्री जेव्हा येते तेव्हा ज्योतिबा असल्याशिवाय सावित्री होतच नाही, त्यामुळे ज्योतिबा आपल्यासाठी खूपच मोठं त्यांचं काम आहे. एस म्हणजे आपले सगळ्यांचे आराध्य देव शिवाजी महाराज आणि सावित्रीबाई फुले. तर असं हे यार्ड्स आम्ही त्याचं आमचे जे आदर्श आहेत तो त्यांचा आम्ही एकत्र केला आणि मग यार्ड्स फर्टिलिटी अँड IVF centre झालं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.